आपण शेवटपर्यंत पाहा. परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची मोठी भेट. कर्मचाऱ्यांना मिळणार नवीन पेन्शन योजनेत हे लाभ. परिपत्रक निर्गमित, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 25 August 2024. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्यास दिनांक 24 ऑगस्ट रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. नेमका कर्मचाऱ्यांना कोणता लाभ मिळणार पाहूया. खात्रीशीर पेन्शन ह्या योजनेत सेवानिवृत्तीपूर्वी किमान 25 वर्ष पूर्ण करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ पगाराच्या 50% रक्कम मिळण्याची हमी दिली जाते. कौटुंबिक निवृत्तीवेतन, फॅमिली पेन्शन, मृत्यू झाल्यास निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंबाला त्यांच्या मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी 60% रक्कम मिळेल. किमान निवृत्तीवेतन, मिनिमम पेन्शन ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांना किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्तीनंतर दरमहा 10,000 रुपये मिळण्याची हमी देते. सरकारी कर्मचारी पेन्शन योजनामध्ये काही बदल करण्याची मागणी केली होती. त्यानुसार केंद्र सरकारने कॅबिनेट सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. या समितीने विविध संघटना आणि जवळपास सर्व राज्यासोबत 100हून अधिक बैठका घेतल्या. तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि जागतिक बँकेसह सर्वांशी सल्लामसलत केल्यानंतर समितीने युनिफाईड पेन्शन योजनेची शिफारस केली आहे. या युनिफाईड पेन्शन योजनेला अखेर केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून भविष्यात ही योजना राबविण्यात येणार आहे. परिपत्रक पाहूया. कॅबिनेट मीटिंगमध्ये झालेल्या बैठकीत 24 ऑगस्ट 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक इंग्रजीमध्ये आहे. ट्रान्सलेट युनिफाईड पेन्शन योजनेला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. 24 ऑगस्ट 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक हे ट्रान्सलेट केलेलं परिपत्रक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज युनिफाईड पेन्शन स्कीमला मंजुरी दिली आहे. खात्रीशीर पेन्शन 25 वर्षाच्या किमान पात्रता सेवेसाठी सेवानिवृत्त होण्यापूर्वी गेल्या 12 महिन्यात काढलेल्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% वेतन कमीत कमी 10 वर्षाच्या सेवेपर्यंत कमी सेवा कालावधीसाठी प्रमाणानुसार असेल. आश्वासित कौटुंबिक निवृत्ती वेतन 60% कर्मचाऱ्यांच्या निधनापूर्वी तिच्या निवृत्ती वेतनाच्या लगेच. खात्रीशीर किमान पेन्शन किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्यावर 10,000 दरमहा मिळेल. महागाई निर्देशांक खात्रीशीर पेन्शननंतर खात्रीशीर कौटुंबिक निवृत्तीवेतन आणि खात्रीशीर किमान पेन्शनवर सेवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत औद्योगिक कामगारासाठी AICPI IW Akhil Bharatiya ग्राहक किंमत निर्देश आधारित महागाई व सवलत. ग्रॅज्युएटी व्यतिरिक्त सेवानिवृत्तीवर एकरकमी पेमेंट सेवा पूर्ण केलेल्या प्रत्येक 6 महिन्यासाठी सेवानिवृत्तीच्या तारखेनुसार मासिक वेतनाच्या पे अधिक DA ह्या पेमेंटमुळे खात्रीशीर पेन्शनचे प्रमाण कमी होणार नाही. महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.